मी आलो आहे रनिंगला, रनिंग करायला आलो आहे. बरेच दिवस झाले रनिंग केली नव्हती, रनिंगला आलो आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता, हे पुढं पण हाय रोड. तुम्हाला कसं वाटतंय? एवढा दम लागतोय ना रनिंग करताना, लय कंटाळा येतोय. आता इथून तिकडे जायचं बघा, तिकडून घरी जायचं पोहायला. तर रोज रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय मी, पण कसा कंटेंट द्यावा काय काय सुचत नाही बघा. म्हणजे कंटेंट सुचतोय पण कधी बनव काय, थोडासा टाईम लागल्यामुळं ही होत आहे. तर बनवू अजून काही दिवसांनी कडकमध्ये ब्लॉग टाकायला सुरू करू, तोपर्यंत बघत राहा. आता मी इकडं माळा आलो आहे, आमची वाडी तुम्हाला दिसत असेल तिकडं ती वाडी. तर बघत राहा आणि पहिलं म्हणजे सपोर्ट करा मित्रांनो. तुम्ही जर सपोर्ट केला तर मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवीन. तर कसे वाटतात ब्लॉग हे पण सांगायला विसरू नका आणि सपोर्ट पण करायला विसरू नका. तर अजून चांगले चांगले व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही बघत राहा. आता मी थोडी रनिंग करतो आणि जातो. युट्यूबवर येणं मित्रांनो, येणं मला फार आवडतं व्हिडिओ बनवायला आणि ते बनवणार. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.